गाईज, आता आलोय भावड्याची चावडीमध्ये आणि भावड्याच्या चावडीच्या सेटवर हे director sir, hello sir.
Hi.
Hi.
Santosh Pawar.
Santosh, नाव सांगायची गरज नाहीये. <laughs> अं, हे हे ह्यांना तुम्ही ओळखताय. सो खूप छान एपिसोड आत्ताच जस्ट पॅकअप झालाय. आणि अं, Nikhil sir, hi hi, hello team. दिसते की नाही मला माहिती नाही आता अंधारात, बट सो खूप मजा आली शूट करताना. सो मला तर भेटली पण. <laughs> Just kidding. Thank you.
नाही नाही नाही, असं काही नाही.
आणि ह्याला फॉलो करा बाबा, मरतोय हा बिचारा.
हे हे बा. हा हा. मी अ, हा
इन्स्टावर इन्स्टावर फॉलो करा.
सगळ्यांना सांगत असतो.
नाही नाही, त्यांना नको.
इंस्टावर फॉलो करा.
हे बा, मला मला फॉलो करा, अभिषेक भारती. मी लय जीवलग मित्र आहे याचा, दादूचा एकदम जिगरी.
नाही नाही, काय मुनमुन काहीतरी.
हा कॉमेडी शो आहे, सगळ्या गोष्टी कॉमेडीमध्ये घ्या, सिरियसली घेऊ नका. एनिवेज, पार्थ, काय बोलायचंय?
हाय हाय, हा एपिसोड ह्याच्यात जी काय मजा चालली ती काय हे तुम्हाला बघायचं असेल तर हा एपिसोड नक्की बघा फक्त झी वाजवावर, म्हणजे तुम्हाला कळेल ही काय मजा आहे सगळी इथे.
हा, येस, तुला काय?
येस. नाही, मस्त. विनायक अं, माळी म्हणजे ग्रेट आहे. आम्हाला पण मजा आली करताना, खूप मस्त वाटलं.
वा,
त्यासाठी एपिसोड बघा नक्की.
आणि अ, दादूचं खरंच पाहताना अ, लय भारी वाटलं. दादूस इतका इमोशनल आहे, जेवढा हसवतो ना तेवढा तो इमोशनल पण आहे. त्याला आणखीन त्या- त्याला सांगण्याची गरज नाही, मिलियन मध्ये व्ह्यूज आहे, पण आणखीन त्याला फॉलो करा अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो, तुम्हाला प्रार्थना करतो.
हम्म.
thank you, thank you guys, thank you. अरे,
हाय, अ, विनायक माळीला ऍक्च्युली आम्ही युट्यूबच्या व्हिडिओ मार्फत बघत होतो, पण आज सेटवर तो आला आणि एवढी धमाल आली, तर अ, हा एपिसोड नक्की बघा तुम्ही. अ, एक वेगळा विनायक माळी आम्हाला बघायला मिळाला, तर तुम्हालाही बघायला मिळेल. अ, तर बघत राहा झी वाजवा दर शनिवारी संध्याकाळी सात वाजता भावड्याची चावडी.
बघायला विसरू नका.
thank you guys, thank you, bye bye bye.